छान छान, मस्त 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 मस्त.
तर मी आता गाणं घेतो.
गाणं बरोबर. बेर्डे राहिले.
फक्त एकच, तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या ताल धरून.
टाळ्या चालूच असतात म्हणजे.
नाही नाही नाही, पण तालावर तालावर तालावर.
ताला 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 सुरुवात.
ते तंबाखू झाडताना पण टाळ्या वाजतात.
हा हा
तंबाखू झाडताना पण टाळ्या वाजतात.
बोला चला.
हा, तुमची टाळ्या पाहिजेत हा, म्हणजे ताल धरून असा.
हा आहेत. ओके.
हॅलो हॅलो, एक सामाजिक गाणं आहे की तुझ्या हाती तू बाल, तुझ्या हाती साय, की तुझ्या हाती तू बाल, तुझ्या हाती साय, या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, काय काय समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय.
बोला बोला.
तुझ्या हाती तू बाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू बाल, तुझ्या हाती साय, पण मग या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, काय काय समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, या या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. तुझ्या हाती हाय गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती हाय गड्या समाजाची नाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी, अरे राहायला माडी तुला बसायला गाडी. अरे सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, पण मग या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, काय काय समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, या या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. काम नाही धाम नाही सकाळी उठूनी, काम नाही धाम नाही सकाळी उठूनी, सुख सार गड्या तुला र कुठुनी, सुख सार गड्या तुला येतै र कुठुनी. सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, पण मग या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, काय काय समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे, हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे, गल्ल्यावरती काहीतरी ठेवता कसे रे, गल्ल्यावरती काहीतरी ठेवता कसे रे. अरे रोज रोज खाता तुम्ही, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, काय काय समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, या या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हैर, तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हैर, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय र, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय र. अरे संतोषला पुसते रोज संतोषची माय, संतोषला पुसते रोज संतोषची माय. या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, काय काय समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. तुझ्या हाती तू पळाला, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू पळाला, तुझ्या हाती साय. या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, काय काय समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. हे गाणं वामनदादा कर्डक यांचं आहे. धन्यवाद.